नमस्कार मित्रांनो, मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं हार्दिक स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी आहे, या चार जिल्ह्यात नुकसान भरपाई अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे आणि या संबंधितच GR सुद्धा प्रकाशित करण्यात आलेला आहे. तर पाहूयात नेमकं GR मध्ये काय सांगितलं आहे, नेमके कोणकोणते चार जिल्हे आहेत, नेमका किती निधी वितरित करण्यात आलेला आहे. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे पाहू शकता मित्रांनो, डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीतील अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस आदेश क्रमांक तीन. मित्रांनो, हा जो काही GR आहे हा GR दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने प्रकाशित केलेला आहे. तर इथे खाली पाहू शकता तुम्ही प्रस्तावनामधील जे काही इथं माहिती दिलेली आहे, अतिवृष्टी व पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग क्रमांक सी एल एस च्या निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टर पर्यंत अनु मदत अनुदेय करण्यात आली आहे. तर खाली इथे पाहू शकता शासन निर्णय डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य शासनाच्या निधीमधून संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णयाने निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये चोवीस कोटी सदुसष्ट लक्ष सदतीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरा मंजुरी देण्यात येत आहे. अशा प्रकारे मित्रांनो, जो काही लाभार्थ्यांना मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेला मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील, असं सुद्धा मित्रांनो या GR मध्ये सांगितलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, नेमके कोणते ते चार जिल्हे आहेत, नेमके त्या जिल्ह्यामधील किती शेतकरी आहेत, नेमका निधी किती वितरित करण्यात आलेला आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी नेमका किती निधी वितरित करण्यात आलेला आहे त्याची सुद्धा इथे माहिती दिली आहे. तर इथे खाली तुम्ही पाहू शकता दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस सोबतचे प्रपत्र डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीकरिता वितरित करण्याचा निधीचा तपशील. तर इथे पाहू शकता जे काही पहिल्याच नंबरला इथे नाशिक जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये जे काही बाधित क्षेत्र आहे, जे काही बाधित क्षेत्र आहे ते हेक्टरमध्ये इथे पाहू शकता तेरा पॉईंट साठ आहे आणि या जिल्ह्यामध्ये जे काही बाधित शेतकऱ्याची संख्या आहे ती बावन्न आहे आणि या शेतकऱ्यांसाठी जो काही निधी इथे वितरित करण्यात आलेला आहे तो चार पॉईंट सत्तर लक्षमध्ये आहे. मित्रांनो, त्यानंतर जर बघितला तर भंडारा जिल्हा आहे. भंडारा जिल्ह्यामधील बाधित क्षेत्र हेक्टर म्हणजे हेक्टरमध्ये दोन हजार एकशे त्र्याऐंशी पॉईंट एकोणनव्वद आणि या जिल्ह्यामध्ये जे काही बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे ती पाच हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी आहे आणि यांच्यासाठी जो काही निधी वितरित करण्यात आलेला आहे तो पाचशे एकोणनव्वद पॉईंट पासष्ट लक्षमध्ये आहे. मित्रांनो, त्यानंतर जर बघितला तर नागपूर जिल्हा आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये जे काही बाधित क्षेत्र आहे हेक्टरमध्ये दोन हजार सहाशे छप्पन पॉईंट चौतीस आहे आणि या जिल्ह्यामध्ये जे काही बाधित शेतकऱ्यांची संख्या जर बघितली तर चार हजार चारशे बत्तीस आहे आणि जो काही निधी जर पाहिला तो सहाशे चौसष्ट पॉईंट अठरा लक्षमध्ये आहे. त्यानंतरचा आणि शेवटचा जिल्हा जर बघितला मित्रांनो तो गोंदिया आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये इथे जे काही बाधित क्षेत्र आहे ते इथे दिलेले नाही आणि शेतकऱ्याची संख्या सुद्धा इथे दिलेली नाही आहे. डायरेक्ट जो काही निधी आहे तो इथे दिलेला आहे बाराशे आठ पॉईंट चौऱ्याऐंशी लक्षमध्ये. अशा प्रकारे मित्रांनो महत्वाची अपडेट होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.